तर मी आणि समीक्षा निघालोय. इथं जवळ सोमेश्वरवाडीला काय भरलेलं मेला असतो ना, तर त्या ठिकाणी दरवर्षी आम्ही जातो. महाशिवरात्रीनिमित्त दोन दिवस असतो. चला तर आज पाहूया मग कसं आहे ते. समीक्षा खूप एक्सायटेड आहे जायसाठी, कारण तिला भरपूर एन्जॉय करायचं आहे त्याच्यामुळे. चला तर जाऊ, आले जवळ आता, एक दोन मिनिटातच पोहोचू. एवढी गर्दी आहे. चल.
आम्ही नेहमीप्रमाणेच दुपारी आवरल्यानंतर यात्रेसाठी निघालो. तर हे मंदिर आहे, पण मंदिरात आतमध्ये दर्शनासाठी जाण्यासाठी खूप मोठी रांग होती, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच सोमेश्वराचं दर्शन घेतलं. कारण सकाळीच मी वाकेश्वरच्या दर्शनाला जाऊन आले होते, त्याच्यामुळे आता बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण गर्दी खूप होती त्याच्यामुळे. दर्शन घेऊन मग आम्ही यात्रेत फेरफटका मारायला निघालो. दुपारी गेलो तरी गर्दी थोडीशी कमी होती. तरी अशा पद्धतीचे जे आहेत ते सर्व राईड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राईड या ठिकाणी दरवर्षीच असतात. वर्षातून एकदाच ही यात्रा भरते. तर या ठिकाणी मी तिकीट वगैरे बुक केलं. मला तर काही राईडमध्ये नव्हतं बसायचं, पण नंतर मिस्टरांनी फोर्स केला बसण्यासाठी, कारण ते म्हणाले की महिला दिन आहे, तर महिला दिनानिमित्त दोघी पण एन्जॉय करा आणि राईडमध्ये बसा. पण आणि समीक्षा पण एकटी बसायला तयार नव्हती राईडमध्ये, कारण घाबरत होती ती बसायला एकटी, त्याच्यामुळे मग आम्ही दोघी पण बसलो.
खूप इझी होती
एन्जॉय केलं भरपूर समीक्षाने. आताच आम्ही या राईडमध्ये बसलो होतो, मागच्या वेळेस पण बसलो होतो, पण ह्या वेळेस भरपूर एन्जॉय केलं, कारण भीती नाही वाटली एवढी उंचीची, कारण मागच्या वेळेस बसल्यामुळे खूप मजा आली. आणि अशा ह्याच्यामध्ये बसल्यामुळे आपल्याला जी हाईट फोबिया जो असतो तो कमी होतो, त्याच्यामुळे मग आम्ही दरवर्षी आलो की अशा राईड जे आहे ते एन्जॉय करतो.
पण माझा अं, मागच्या वर्षी फर्स्ट टाइम होता आणि हे सेकंड टाइम आहे.
<laughs> खूप मजा आली. तुम्ही देखील कधी अशा आला जत्रेत वगैरे तर अशा राईड एन्जॉय करा.
आम्ही बसलो होतो, राईड मागच्या साईडची आहे, दिसते का मागे? खूप मजा आली त्या राईडमध्ये. चला आता आपण शॉपिंग वगैरे थोडीशी करू. चला समीक्षा, चला आता आपण शॉपिंग थोडस पाहू. राईड झाल्यात आता बसून. आज महिला दिनानिमित्त खूप सारी मजा आली. महिला दिन असा एन्जॉय केला आम्ही आज.
तर आपण पाहू शकत असाल खरेदीसाठी महिलांची झुंबड उडालेली होती, कारण यात्रेत स्वस्त आणि मस्त अशा भरपूर वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत ते लेडीजच्या आवडीचा विषय असतो. तर खरेदीसाठी खूप सारी गर्दी या ठिकाणी लेडीजची दिसत आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी जत्रेत पाहायला मिळतात खरेदी करण्यासाठी. इथं बांगड्या आपण पाहू शकत असाल, खूप छान छान बांगड्या होत्या या ठिकाणी खरेदी करण्यासाठी. वेगवेगळे कलर्स वगैरे. गर्दी तर खूप गर्दी होती. हे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, खूप छान छान इथं मूर्त्या होत्या. आम्ही देखील या ठिकाणी थोडीफार खरेदी केली. हे वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर वगैरे असं भरपूर जे आहे ते खरेदी करण्यासाठी सामान होतं. मेकअपचं वगैरे जास्त करून लेडीजच्याच वस्तू जास्त असतात खरेदीसाठी. वेगवेगळ्या प्रकारचे क्लच, हे मेकअपचं जे आहे ते वेगवेगळं साहित्य, असं खूप सारं जे आहे ते खरेदीसाठी या ठिकाणी दरवर्षीच भरपूर जे आहे ते गर्दी असते खरेदी करण्यासाठी पण, आणि सामानाचे पण भरपूर जे आहे ते रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. खरेदी करण्यापेक्षा हे सगळं जे आहे ते पाहायला खूप मजा येते. आम्ही पाच वाजता आलेलो, आम्हाला जवळजवळ आठ वाजत आले होते त्या ठिकाणी. भरपूर आम्ही फिरलो.
आताशी कसं तरी गर्दीतून बाहेर पडलो. गर्दीतून बाहेर पडायला जवळजवळ तास ते दीड तास गेला, एवढी गर्दी. तर आता आम्ही निघालोय घरी. तर घरी गेल्यानंतर पाहू.
तर आत्ताच आम्ही घरी येऊन पोहोचलो आणि आज महिला दिन आणि महाशिवरात्र दोन्ही एकाच दिवशी आलेलं आहे. तर दोन्हीचं आज एकाच दिवशी आम्ही सेलिब्रेशन कसं केलं, आज खूप सारी शॉपिंग केली, ते आता दाखवते मी तुम्हाला. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी दाखवते तुम्हाला आज महिला दिन विशेष काय काय. हे काय स्कार्फ घेतलंय हा समीक्षाला तिच्या ह्या ह्याच्यासाठी स्कूलमध्ये काही प्रोग्राम वगैरे असतात तर त्याच्यासाठी गजरा घेतला एक. आणि आपल्या सर्वांसाठी एक सरप्राईज असेल, शेवटी मी दाखवेन. हे आमच्या इथं म्हणजे प्रत्येकच यात्रेत अशा रेवड्या मिळतात, तर ते रेवड्या घेतल्यात. तुम्ही खाल्ल्यात का कधी? आमच्याकडे खूप आवडतात अशा रेवड्या, तर त्या घेतल्यात मी. समीक्षाने पण काय घेतलंय, ह्याच्यात पण रेवड्याच आहेत व्हाईट कलरच्या. त्याच्यानंतर हा गळ्यातला एक सेट घेतला. हा समीक्षाला तिच्या गॅदरिंगसाठी एक
हे बघा, happy women's day, like and share.
हा Mekhela म्हणतात ना ह्याला, तो मेखला एक घेतला. कसा वाटला तुम्हाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. समीक्षाने काय घेतलंय,
हे पॅड, रायटिंग पॅड, हे ना L C D writing pad आहे, I mean tablet.
कसलं काय,
खूप युजफुल आहे हे.
आणि आज
जसं आज
हे काय असेल गेस करा, मी तुम्हाला दाखवते. अजून उघडलं पण नाही, ओपनच केलेलं नाही. तर ही आहे शिवाजी महाराजांची मूर्ती. तुम्हाला कशी वाटली ते जरूर कमेंटमध्ये सांगा. तर मी भरपूर मूर्त्या पाहिल्या, मला हीच आवडली, मग घेऊन आली. खूप गर्दी होती, येताना बाहेर काढताना खूप सावकाश हे करून आणलं, कारण त्याला कुठे टच वगैरे जाऊ नये, त्याच्यामुळे खूप हा हाताळताना ते सावकाश हाताळून ही मूर्ती बाहेर काढली गर्दीतून.
हे बघा तुमच्यासाठी.
तर कशी वाटली तुम्हाला ते जरूर कमेंटमध्ये सांगा.
हे बघा मम्मी,
आज काय लिहिलंय सांग ना. Happy women's day
Happy women's day
to all of you. ज्या कोणी माता भगिनी पाहत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हॅपी वुमेन्स डे, जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
आणि असं केलं की डिलीट होतं. इथे तुमच्याकडे दोन बटन असतात, या साईडला केलं की ऑफ, या साईडला केलं की ऑन.
तर आता खूप कंटाळा आलाय, आणखीन स्वयंपाक पण बाकी आहे करायचा. आज उपवास आहे तर त्याच्यामुळे आज काहीतरी उपवास स्पेशलच रेसिपी बनवली जाईल. चला तर काय आज उपवास स्पेशल असेल ते देखील आपण पाहू. आता उपवासाच्या निमित्ताने आता बनवावं लागेल काहीतरी. चला आपण बनवू आता. ब्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा हा रेसिपी जी आहे कोणती बनवली जाईल उपवास स्पेशल ते देखील आपण पाहू थोड्या वेळात.